फ्रेंड्स, तर आपण आज सांबार बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ती आपण चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. एक वाटी तूर डाळ घेतली आहे, तर आपण आता 3 वाटी पाणी घालूया. त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो टाकून घेऊ. तसेच मध्यम आकाराचा एक कांदा पण टाकून घेऊ. एक मिरची टाकून घेऊ, कट करून घेतली आहे. एक चमचा हळद टाकून घेऊ. याच्यामध्ये हळद थोडी जास्तच टाकली तरी टाकावी. एक चमचा सांबार मसाला टाकू. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आणि ते पूर्ण मिक्स करून घेऊ. आता याला झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून घेऊ. चांगली शिजली आहे, आपण तिला मॅश करून घेऊ. आपल्याला ज्याप्रमाणे थिकनेस पाहिजे त्याप्रमाणे आपण त्यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा गूळ घालू. 1 चमचा लाल पावडर टाकून घेऊ आणि 1 चमचा सांबार मसाला टाकू. लाल लाल मिरची कमीच वापरायची, कारण सांबार मसाल्यामध्ये पण लाल तिखट असतं. ते पूर्ण मिक्स करून घेऊ. आता हे 2-3 मिनिट चांगलं उकळून घेऊ आणि नंतर यामध्ये तडका टाकून घेऊ. आपण तडका बनवण्यासाठी पॅन ठेवू. आपण यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं आहे तर आपण अर्धा चमचा मोहरी घालू, अर्धा चमचा जिरे घालू, 5-6 कढीपत्त्याची पानं घालू आणि थोडा लसूण घालू. थोडासा मोठा कुटून घेतलेला आहे. लसूण लाल होईपर्यंत गॅस बंद करून घेऊ आणि उकळत्या सांबारमध्येच हे सगळं आपण तडका टाकून घेऊ. आपण मीठ टाकायचं विसरलो होतो, तर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. आता 5 मिनिटं उकळी काढून आपण बंद करून घेऊ.